ध्येय निश्चिती आणि त्याच्या पूर्ततेसाठी विजिगीषु वृत्ती, परिस्थितीवर प्रभुत्व, अखंड काळाचे भान, सतत वर्तमान काळात जगणे असे असंख्य पैलू शिवछत्रपतींच्या व्यक्तिमत्वात आढळतात. या पैलूंचा आणि नैपुण्याचा विद्यार्थ्यांनी अंगीकार करावा असे आवाहन इतिहास संशोधक आणि अभ्यासक प्रसाद तारे यांनी केले. संपदा विद्या प्रतिष्ठानचे ज्ञानसंपदा स्कूल आयोजित ज्ञानसंपदा व्याख्यानमालेत इतिहास संशोधक आणि अभ्यासक प्रसाद तारे यांच्या शिवछत्रपतींचे अपरिचित व्यक्तिमत्व पैलू या विषयावरील व्याख्यानाने व्याख्यानमालेची सुरुवात झाली. यावेळी संपदा विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रवीण बजाज, उपाध्यक्ष आणि शालेय समितीचे चेअरमन कारभारी भिंगारे, मानद सचिव अरुण कुलकर्णी, खजिनदार अविनाश बोपर्डीकर, मिलिंद गंधे, विनोद बजाज, मुख्याध्यापिका शिवांजली अकोलकर आदी उपस्थित होते. या व्याख्यानमालेचे हे तेरावे वर्ष आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे आजच्या भाषेत म्हणायचं झालं तर इयत्ता अकरावीतील या तरुणाचे ध्येय निश्चित होते. सिंधू नदीच्या उगमापासून गंगा नदीच्या पैल तीरापर्यंतचा प्रदेश परकीय आक्रमणापासून मुक्त करावा असे उत्तुंग ध्येय शिवछत्रपतींनी आपल्या मनी योजले होते. विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या जीवनात आपल्या ध्येयापेक्षा जास्त कर्तृत्व गाजवले असे तारे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. विद्यार्थी दशेत ध्येय निश्चिती, काळाचे भान, प्रसंगी प्राण देणारी माणसं जोडण्याची कला अशा शिवछत्रपतींच्या गुणांसह आजच्या काळानुरूप संगणक कौशल्य, इंग्रजी संभाषण कला, आपला मुद्दा पटवून देणे इत्यादी गुण विद्यार्थ्यांनी अंगीकारलेच पाहिजेत असेही तारे यांनी यावेळी बोलताना नमूद केले. शिवरायांच्या कार्याची महती सांगणाऱ्या पोवाड्याचे गायन विद्यार्थ्यांनी यावेळी सादर केले. यावेळी रवींद्र मुळे, भूषण देशमुख, अनंत देसाई, राजेंद्र काळे उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.